नमस्कार, किरण शिंदे या यूट्यूब चॅनल तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. एक गरीब शेतकरी असतो पहा, त्याला तीन मुलं असतात. तिन्ही मुलं जवान झालेले असतात व हाताखाली यांना करण्यासारखे असतात, पण ते करत नसतात, काही काम करत नसतात, शेतीतली काय काम करत नसतात किंवा कामधंदाही करत नसतात. त्या वडिलांना त्यांची चिंता की माझ्या मुलांचं कसं व्हायचं, शेतीतलं काय ह्यांना करत नाहीत. मग असं म्हणून म्हणून तो ना आतल्या आत झुरत असतो व आजारी पडला. तो एके दिवशी आजारी पडला. मुलांना म्हणत असतो की शेतीकडे लक्ष द्या. मग मुलं काय म्हणतात, काय ह्या शेतीत ठेवलंय, शेतीतनं काय उत्पन्न येऊन आपल्याला काय फायदा होणार आहे, एवढं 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 मोठं ना इन्व्हेस्टमेंट करायची आणि एवढं एवढं फायदा होतोय त्याचा, त्याचा काय उपयोग नाही, आम्ही नोकरी करणार, असा त्यांचा विचार असतो. पण ते पुढं ना कुठं जात पण नसतात नोकरीला. मग ते वडिलाला खूप काळजी वाटत असे, कसं व्हायचं या मुलांचं, कसं नाही. ह्या काळजीने तो आजारी पडतो, अखेरचा त्याचा ना श्वास चालू असतो. त्यावेळेस मरता मरता पण वडिलांनी मुलांसाठी भलाचा विचार करून मुलांना जवळ बोलवलं व त्यांना काय म्हणलं, कानात खुसबुजले की आपल्या शेतात एक खजिना आहे, तो आणि पूर्वजनापासून चालत आलेला आहे. माझ्या वडिलांनी सांगितलं, पण मी कधी हुडकायचा प्रयत्न केला नाही, कारण की मला त्याची गरज नव्हती. मी माझ्या कष्टावर विश्वास होता की मी माझ्या कष्टावर माझा विश्वास होता की आपलं पोट आहे ना मी भरू शकतो, म्हणून मी कधी ना त्या ना धनाचा लोभ केला नाही, त्या कधी धनाचा लोभ केला नाही, त्यामुळे मी कधी शोधाच्या पण भानगडीत पडलो नाही. पण आता ही वेळ आली आहे, मी जगतो किंवा मरतो हे मला आता सध्या काय माहीत नाही, पण मला खूप त्रास होतोय, म्हणून मी तुम्हाला लास्टच्या ना जगतो किंवा मरतो हे मला माहीत नाही, माझं कर्तव्य म्हणून मी तुम्हाला सांगितलंय, असं म्हणतात बाबा व प्राण सोडतात. तर मृत्यू झाल्यामुळं मुलं खूप नाराज झालेले असतात. मग 2-3 दिवस, 7-8 दिवस असंच जातात, विचार करतात की काय करायचं काय नाही. तिघं भाऊ एकजुटीनं एक विचाराने विचार करतात की आपण आता शेतात खांदायचं आणि पाहायचं, काय शेतात खांदायचं व पाहायचं की वडिलांनी सांगितलेलं ते बरोबर आहे का चुकीचं आहे, का व्हॅम म्हणजे त्यांच्या वडिलांनी खोटं खोटं काय सांगितलेलं आहे. विचार करतात व एक महिन्याने शेतात जातात. शेतात गेल्यावर खोदत खोदत पूर्ण शेत खोदून टाकतात. तिघं भाऊ मिळून पूर्ण शेत खोदतात, पण त्यांना काही खजिना सापडत नाही. मग ते काय म्हणतात, वडिलांनी आपल्याला फसवलंय, विनाकारण काहीही सांगितलेत भातर कथा, आपल्याला भेटायचं असलं तर ह्यांना भेटला असतं खजिना, असं मोठा मुलगा म्हणतो. बारका मुलगा म्हणतो, ठीक आहे आता खोदलंय तर आपण ह्यांना पिकाची लागवड करू. काय बारका मुलगा काय म्हणतोय, ठीक आहे आपण खोदलंय तर पिकाची लागवड करून टाकू, भाऊ काय आलं तर आलं तेवढंच, वडिलांच्या ना मनाला तर समाधान, असं बारका भाऊ सांगतो. म्हणून तिघं भाऊ मिळून आहे ना आता जसं खोदलंय तसं आहे ना त्यांनी पिकाचीही लागवड करून टाकतात व रोज आहे ना व रोज शेताकडे ना लक्ष देऊन वगैरे चांगलं पीक पाणी येतं, पीक पाणी येतं, परत आहे ना म्हणजे माल भरपूर होतो व पैसा येतो.
पैसा येतो. असे त्यांनी आहे ना एक, दोन, तीन असे आहे ना लगातार तीन पिकं घेतात, तीन चार पिकं घेतात. चार पिकं घेतल्यावर त्यांना लक्षात काय येतं, अरे खरंच ही शेती ही आपली खजिनाच आहे. वडिलांनी काही चुकीचं बोललं नव्हतं, एवढंच की खजिना हे साचवून ठेवलेलं नव्हतं. आपल्याला आहे ना पेरायचं उगवून येणार, आपण आहे ना पेरायचं आणि आपल्याला तो खजिना उगवून येणार होता, हे आपल्याला कळलंच नाही. काय तिघं भाऊ भाऊ बोलत असं हे आपल्याला कळलंच नाही. आपले वडील बरोबर म्हणत होते शेतीत खूप फायदा आहे. आपले वडील एकटे काम करत होते, त्यामुळे त्यांना आजपत्र काय फायदा झाला नाही. आता आपण तिघं मिळून शेती करायची, कसा फायदा होत नाही तेच बघू म्हणते. म्हणजे आपण तिघं मिळून शेती करायची, मग फायदाच फायदा. म्हणजे वडिलांनी सांगितलेलं आणि सांगितलेलं खजिना ना का भेटेना, पण आपल्याला आहे ना एक एक्झाम्पल भेटलं की कष्ट केल्याशिवाय कुठलीही वस्तू सहजासहजी भेटत नाही. आपण कितीही बोललो तरी आहे ना आयतं कधी येत नसते, कष्टही करावंच लागते, मग आहे ना खजिना तुम्हाला भेटत असते. कष्ट करावंच लागते, मग आपल्याला खजिना भेटतोय. म्हणजे वडील इतके दिवस बोलत होते तेच खरं ठरलं शेवटी. असं म्हणत तिघं गुया गोविंदाने शेती करतात व खूप फायदा होतो त्यांना शेतीत. गोष्टीचं सांगण्याचं तात्पर्य काय, कष्ट हे खूप महत्त्वाचं आहे. काय आयतं कुणीही काय तुम्हाला आणून देऊ शकत नाही. आपण कष्ट केलं तरच आपल्याला आहे ना पुढची भाजी भाकर भेटत असते किंवा खजिना म्हणा, खजिना भेटत असतो. त्यामुळं कष्ट करत राहिले पाहिजे. कोणीही तुम्हाला आयतं आणून देत नसतं किंवा ना कुठलं आयतं ना खजिना भेटत नसतो. ही अंधश्रद्धा आहे. खजिना भेटणे वगैरे काही नसतं. आपण कष्ट करेल तिथं आपल्याला खजिना हातात येणारच. आपलं कष्ट हेच आपल्या आयुष्यातला खजिना आहे हे समजा, है की नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब तर तुम्ही नक्कीच करणार. धन्यवाद.